नमस्कार सर.
नमस्कार.
समाजकारण की राजकारण?
समाजसेवेचे दोन पैलू आहेत, एक समाजकारण आणि एक राजकारण. पुरुष लोक फक्त समाजकारण हे राजकारणासाठी करतात. समाजातल्या लोकांना आपण चालतो का? आपल्या स्थानिक आमदाराला आपण चालतो का? जे जे लोक आहेत समाजासाठी झटतात त्यांना आपण चालतो का? यांच्यापर्यंत जाण्याने त्यामुळे पक्षाने आपल्याला सीट देणे ही खूप महत्वाची गोष्ट आहे.
या प्रवासाची सुरुवात कशी झाली?
प्रवासाची सुरुवात नाही म्हणता येणार. बघ, समाजातल्या लोकांसाठी मदत करायला त्या राजकारणाचा वापर करतो किंवा वैयक्तिकरित्या सुद्धा मदत करतो.
ज्या मुलीला परिवार नाही त्या मुलीशी तुम्ही लग्न केलं.
मी जास्त याच्यावर बोलणार नाही, पण मला असं वाटतं की तो माझा योग्य निर्णय.
अर्थनियोजन करणे हा खूप मोठा एक फॅक्टर असतो.
जी ओपनची सीट योगायोगाने भीष्णूर जिल्हा परिषद सर्कलला आलेली आहे, आपण प्रयत्नशील आहोत भाजपा पक्षाकडनं,
तर समाजकारण करत असताना तुमच्या डोक्यात हा नाही आला की तुम्ही संघाशी जोडले गेले पाहिजे?
त्याचा प्रश्न येत नाही.
मग अशा वेळेस पक्ष हा तुमचा विचार का करेल?
जातपात आपण कधी मानत नाही आणि त्याचा मला अभिमान आहे.
म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे की तुमच्यासाठी जातीय समीकरण हा लागू होत नाही, की जेव्हा जेव्हा इलेक्शन्स येतात ते आपापल्या तयारीने सगळ्यांना भेटीगाठी करतात.
तिथे कुठे जात आली? कधीच पैशांनीच मदत होत नसते, एक वैचारिक मदत सुद्धा खूप महत्वाची असते. मला असं वाटतं आपण केलेलं चांगलं काम लोकांनी कॉपी केलेलं पाहिजे.
दोन व्यक्ती जे दिग्गज मानले जात आहे, जे एकाच गावातून बिलॉंग करते, त्यांची प्रमुख दावेदारी ही मानली जात आहे.
मला कोणाला पॉइंट आउट नाही करायचं. वरून कठोर असलेली व्यक्तीने आतमधून मृदू स्वभावाची व्यक्ती असलेली ती आहे. म्हणजे माझं राजकारण तर आजच संपलेलं आहे, जर का मला पक्षाने सीट दिलेली नाही. इलेक्शनसाठी आता ओपन आलं म्हणून मला आता उभं राहावं लागलं आणि हा शेवटचा चान्स आहे म्हणून मी माझी दावेदारी करतोय.
तुम्ही युवांसाठी रोजगारच्या क्षेत्रामध्ये भरपूर काम करताय.
त्यांना फक्त एक गती द्यायची आणि तो प्लॅटफॉर्म कसा अवेलेबल करून द्यायचा त्यांना, एवढंच आपल्याला करायचं आहे. जर मला पक्षाने तिकीट दिली ना की लोहारी सावंग्यापासून तर तीनखेड्यापर्यंत त्या प्रत्येक गावासाठी काय रोडमॅप माझ्या डोक्यात आहे ना, तुम्ही तेव्हा तुम्हाला सांगेन.